कारेगाव येथे भीषण अपघात, सात जण जखमी. रांजणगाव तालुका शिरूर मौजे कारेगाव परिसरातील एशियन चौक समोरील पुणेनगर हायवेवर रविवारी बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहाच्या सुमारास भीषण अपघात झाला. या अपघातात सात जण जखमी झाले असून चार वाहने नुकसानग्रस्त झाली आहेत. मिळालेल्या माहितीनुसार किया कार क्रमांक एम एच बारा व्ही क्यू एकवीस अठ्ठ्याऐंशी ही हेमंत इनामे, राहणार रांजणगाव, तालुका शिरूर यांच्या ताब्यात होती. त्यांनी ही कार भरधाव आणि निष्काळजीपणे चालवीत रिक्षा क्रमांक एम एच बारा क्यू ई सदोतीस अठ्ठावन्नला जोरदार धडक दिली. धडकेची तीव्रता इतकी होती की रिक्षासह जवळ उभे असलेले सात इसम जखमी झाले. जखमींमध्ये पुरुषोत्तम भागवत काठोळे, वय चोवीस, मूळ राहणार किट्टे आडगाव, जिल्हा बीड; अभिषेक राजेंद्र पवार, वय बावीस, राहणार पाथर्डी, जिल्हा अहमदनगर; संधी परमेश्वर म्हस्के, वय एकोणावीस, राहणार नंदराज, जिल्हा बीड; किशोर वसंत राठोड, कुमारी आरती किशोर राठोड, सुमित बबन मगर, नितीन कमलेश चौधरी, सर्व राहणार कारेगाव यांचा समावेश आहे. या अपघातात तीन वाहने पॅगो रिक्षा एम एच बारा क्यू ई सदोतीस अठ्ठावन्न, डिओ मोटरसायकल एम एच बारा एच वाय बत्तीस चौतीस आणि स्प्लेंडर मोटरसायकल एम एच बावीस ए बी एक्क्याण्णव पासष्ट यांचं मोठं नुकसान झालंय. अपघातात किया कारलाही हानी झाली आहे. या प्रकरणी फिर्यादी अनिल भागवत काठुळे, राहणार कारेगाव, तालुका शिरूर यांनी दिली असून रांजणगाव एम I D C पोलिसांनी हेमंत इनामे यांच्यावर संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. प्रकरणाचा तपास पोसई चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सहाय्यक फौजदार येळे यांनी गुन्हा नोंदविला असून पुढील तपास सुरू आहे.